राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार, आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार, आपला राजा. आपल्या तुकड्याचा मैतर होतो, सत्य न्यायाचा मंत्र देतो, वारा होऊन क्षणात येतो, अन रानाचा बडवा होतो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
अशाच प्रकारचं काम सगळ्या पत्रकारांनी त्यांचा आदर्श ठेवून करावं अशी मी सर्व पत्रकारांना विनंती करतो.
वाढदिवस काय सांगाल?
भुसावळ शहर पत्रकार संस्थेचे माजी अध्यक्ष श्री प्रेम परदेशी यांचा आज वाढदिवस आहे. खरोखरच त्यांचा वाढदिवस साजरा करताना अत्यंत आनंद होतो आहे. दरवर्षी आपण ही प्रथा भुसावळ शहर पत्रकार संस्थेच्या वतीने ठेवलेली आहे की दरवर्षी पत्रकारांचा सत्कार समारंभ, वाढदिवस हे या शिवाजी कॉम्प्लेक्समध्ये आपण साजरे करत असतो. यावर्षीसुद्धा श्री प्रेम निलाचंद परदेशी यांचा वाढदिवस आपण मोठ्या उत्साहामध्ये साजरा करत आहोत. त्यांना वाढदिवसानिमित्त मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि खूप खूप
माजी शहर अध्यक्ष राहून गेलेले आहेत आणि त्यांच्या कारकिर्दीबद्दल काय सांगाल?
हां, भुसावळ शहर पत्रकार संस्थेचे माजी अध्यक्ष श्री प्रेम परदेशी यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये अतिशय चांगलं काम केलेलं आहे आणि वाखाणण्यासारखं काम केलेलं आहे आणि कोणालाही त्रास त्याच्यामुळे झालेला नाही आहे. अशाच प्रकारचं काम सगळ्या पत्रकारांनी त्यांचा आदर्श ठेवून करावं अशी मी सर्व पत्रकारांना विनंती करतो.
आज वाढदिवस निमित्त रात्री 12 वाजेपासूनच काहींनी सोशल मीडियावर शुभेच्छा देण्यास सुरुवात केली. मग सकाळपासून फोन करून सर्वांच्या शुभेच्छा स्वीकारल्या. त्याच्यानंतर आपले वस्त्रोद्योग मंत्री संजय भाऊ सावकारे यांनी अन्न वाढदिवसानिमित्त सत्कार केला. त्यांचे पदाधिकारी, त्यांचे मंत्री महोदयांची पत्नी रतीताई सावकारे व त्यांच्या पदाधिकारी सर्वांनी मिळून आज वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या व सत्कार केला. तसेच भुसावळ बाजारपेठ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आपले वाघसाहेब यांनी बी साल बुके देऊन वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. आणि छत्रपती शिवाजी महाराज व्याकुळ संकुलामध्ये सर्व पत्रकार बांधवांनी येऊन वाढदिवस साजरा केला, त्यांचे खूप खूप आभारी आहोत. तसेच यावेळी भुसावळ शहर पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष नितीनजी खरे यांची बी उपस्थिती लाभली, त्यांनीही शुभेच्छा दिल्या, त्यांचे बी खूप खूप आभार.
मन सत्य तुझ गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची, हाय पृथ्वी मोलाची. मन सुद्ध तुझ गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, तू चाल पुढं तुला गड्या भीती कशाची, परवा बी कुणाची.
राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार, आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार, आपला राजा. आणल्या तुटल्याचा पीटर होतो, सत्य न्यायाचा मंत्र देतो, वारा होऊन क्षणात येतो, अन रानात बडवा होतो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
ये गाथा है उस महान सूरवीर योद्धा की, जिसने अकबर हराया, जहांगीर हराया, हराया जिसने शाहजहां। था अमर सिंह वो राजपूत, मेवाड़ धरा का राजा।
युद्ध कर, युद्ध कर भयंकर.
भुसावळात जय माता दी कन्स्ट्रक्शन घेऊन आले आहेत आपल्यासाठी खास 3 BHK luxury bungalows. शाळा, हॉस्पिटल, शासकीय कार्यालय आदी अत्यावश्यक सेवा अगदी हाकेच्या अंतरावरती असलेल्या विष्णू महाजन नगरात 3 BHK luxury bungalows. यासोबतच प्रशस्त car parking, tiles flooring, wall tiles, washing area, plumbing fitting, black granite frame, grilling, electric fitting in Polycab wire, स्वतंत्र पाणी बोरिंग आदी सुखसुविधांयुक्त 3 BHK luxury bungalows आपल्यासाठी खास.
चला तर मग, वाट कसली बघताय? आजच संपर्क साधा आणि करा आपले स्वप्न साकार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.